हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आज आपण कोल्हापूर जिल्ह्याच्या वनरक्षक भरतीच्या कट ऑफ्सबद्दल बोलणार आहोत. तर कट ऑफ कशा प्रकारे गेला, त्यामागे काय ट्रेंड होता आणि 2025च्या भरतीसाठी आपली तयारी कशी असावी हे सविस्तर आपण पाहूयात. तर ओपन जनरल कॅटेगरी पुरुषांसाठी कट ऑफ होता 168 ते 192, त्यासाठी 25 जागा होत्या आणि महिलांसाठी 164 ते 180, 22 जागा होत्या. त्यानंतर स्पोर्ट्स, एक्स सर्व्हिसमॅन, अंशकालीन पदवीधर, प्रोजेक्ट अफेक्टेड यांसारख्या कॅटेगरींमध्येही कट ऑफ चांगल्या रेंजमध्ये गेला आहे. जसं की एक्स सर्व्हिसमॅन 127 ते 148, होमगार्ड 162 ते 170, 4 जागा. त्यानंतर EWSमध्ये पुरुषांचा कट ऑफ होता 164 ते 176, 9 जागांसाठी आणि महिलांची 158 ते 162, 8 जागांसाठी. त्यानंतर बाकीच्यांमध्येही स्पर्धा तीव्र दिसून येते, जसं की SBC, OBC, NTB, NTC, VJ, SC, ST. तर सर्व कट ऑफ्स मध्यम ते उच्च पातळीवर होते. तर हे सगळं पाहता एका गोष्टीवर आपली नजर जायलाच हवी. स्पर्धा आता केवळ पात्रतेपुरते राहिलेली नाही, तर जास्तीत जास्त गुण मिळवल्यावर भर द्यावा लागणार आहे. जसं की 2025मध्ये पदसंख्या थोडीशी कमी असण्याची शक्यता आहे, म्हणून कट ऑफ थोडा वर जाऊ शकतात. माझा अंदाज ओपन पुरुषांसाठी 170 ते 195, महिलांसाठी 165 ते 185, इतर मागास वर्ग व घटक वर्गासाठीही याच रेंजमध्ये असू शकते. तयारी करत असाल तर हे लक्षात ठेवा की लक्ष फक्त पास होण्याचं नको, तर सेफ झोनमध्ये येण्याचं असावं. लेखी परीक्षेत किमान 90 ते 100 मार्क्स आणि शारीरिक चाचणीत 70+ मार्क्स मिळवायचं टार्गेट ठेवा, कारण कोणताही शॉर्टकट न वापरता दररोज सातत्याने अभ्यास करा. ही माहिती तुमच्या तयारीला दिशा देईल हा माझा प्रयत्न आहे. तर तुम्हाला काही शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये करा, मी शक्य तेवढं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका, कारण इथे मी फक्त माहिती देत नाही तर तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी मार्ग दाखवत राहीन. कारण वर्दी म्हणजे नुसती नोकरी नाही, तर ती एक जबाबदारी असते. Thank you.